विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून नाही खंतही तिजला मरावयाची. वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज, मराठीतील मुकुटमणी, कवी, लेखक, नाटककार, कथाकार आणि एक उत्तम समीक्षक, आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असणारे कवी, जणू माता सरस्वतीच्या मंदिरातील दैदित्यमान रत्नच, मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि ज्यांचा जन्मदिवस आपण या मराठी राजभाषेचा दिवस म्हणून सत्तावीस फेब्रुवारीला साजरा करतो, तेच विष्णू वामन शिरवाडकर. त्यांच्या अनेक रचना आपण अभ्यासतोच, अनेक त्यांचं साहित्य आपण अभ्यासतोच. त्यापैकीच एक सर्वात्मका शिवसुंदरा ही एक प्रार्थना जी कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी रचली, त्याचा आपण आज अर्थ जाणून घेऊया. खरं तर या प्रार्थनेची मध्यवर्ती कल्पनाच काय आहे, तर हे जे काही मुले असतात, छोटे छोटे मुले असतात, ती मुले या परमेश्वराला, या परमात्म्याला वंदन करून, त्या परमात्म्याला नमन करून, त्या परमात्म्याचे स्मरण करून या अंधारातून प्रकाशाकडे आम्हाला तू घेऊन जा, आम्हाला तू बुद्धिवान बनव, आम्हाला तू ज्ञानार्थी बनव आणि आमच्यामध्ये सृजनशीलतेचा विकास कर, समाजाची सेवा करण्याची इच्छा आमच्यामध्ये तू निर्माण कर आणि तीच इच्छा आम, आम या याच प्रार्थनेमधून कशा प्रकारे तू आमच्यामध्ये पेर, या संदर्भाची ही या प्रार्थनेची मध्यवर्ती कल्पना आहे. तर चला आता वळूया आपण या प्रार्थनेच्या सविस्तर अर्थाकडे. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. या दोन ओळीचा अर्थ जर बघायचा झाला तर सर्वात्मका शिवसुंदरा, सर्वात्मका म्हणजे कोण, तर या संपूर्ण विश्वात व्यापलेला, या संपूर्ण जगामध्ये व्यापलेला हा परमात्मा, हा परमेश्वर. शिवसुंदरा, पवित्र सौंदर्यशील असणारा हा परमेश्वर, हा माझा ईश्वर. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना. तर हे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी असलेला हा शिवसुंदर परमेश्वर, तू आमचे वंदन स्वीकार कर. हे परमेश्वरा, तू आमचे वंदन स्वीकार कर. हे परमेश्वरा, तू आमच्या जीवनाला या अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जा. बघा पुढची ओळ, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमच्याने जीवना, की या अंधाराकडून प्रकाशाकडे तू घेऊन जा आणि आमच्या जीवनाला एक योग्य मार्ग दाखव. तिमिर म्हणजे अंधार, अभिवादन म्हणजे वंदन करणे, नमन करणे, आणि प्रभू म्हणजे ईश्वर. म्हणजे बघा, हे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी असलेल्या परमेश्वरा शिवसुंदरा, तू आमचे वंदन स्वीकार कर आणि हे परमेश्वरा, तू आमच्या जीवनाला या अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जा, आमच्या जीवनाला योग्य मार्ग दाखव. आजकाल आपण पाहतोय, आपण चांगल्या गोष्टी शिकत नाहीत, परंतु वाईट गोष्टीमध्ये खूप लवकर अडकतो. तर हे ईश्वरा, या ईश्वराला प्रार्थना आपण करत आहोत की आम्हाला याच वाईट गोष्टीपासून तू दूर कर आणि एखाद्या चांगल्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न कर. अशा पद्धतीने या पहिल्या दोन ओळीचा अर्थ आपल्याला सांगता येतो. सुमनात तू गगनात तू, ताऱ्यामध्ये फुलतोस तू. हे परमेश्वरा, हे ईश्वरा, तू सुमनात आहेस. सुमन म्हणजे फूल. तू गगनात आहेस, गगन म्हणजे आकाश. ताऱ्यामध्ये फुलतोस तू. तारे तर तुम्हाला माहित आहेत, संध्या रात्रीच्या वेळी आपण आकाशामध्ये तारे पाहतो. तर हे परमेश्वरा, हे ईश्वरा, तू सुमनात आहेस, तू गगनात आहेस, ताऱ्यामध्येही तू फुलत आहेस. सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू. सद्धर्म, सद्धर्म म्हणजे कोणता धर्म? तर जो धर्म आपल्याला चांगली शिकवण देतो, जो धर्म आपल्याला काय योग्य काय अयोग्य हे सांगतो, तो सद्धर्म. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू, की ज्या ज्या ठिकाणी बघा हे परमेश्वरा, तू सुमनात आहेस, तू गगनात आहेस, तू फुलात आहेस, तर तू ताऱ्यात सुद्धा आहेस, तू सगळीकडे व्यापलेला आहेस, तू सगळीकडे भरलेला आहेस. या जगामध्ये जे जे सद्धर्माने वागतात, जे जे चांगल्या शिकवणीने जगत असतात, चांगल्या विचाराने जगत असतात, तर त्या सर्वांमध्ये तू राहतोस, त्या सर्वांमध्ये तू असतोस. अशा पद्धतीने या ठिकाणी कुसुमाग्रज म्हणत आहेत, चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना. हे परमेश्वरा, या सृष्टीमध्ये कुठे जरी मी गेलो ना तरी चोहीकडे तुझीच रूपे आहेत आणि याची जाणीव मला आहे. तुम्हाला माहिती असेल भक्त प्रल्हादाचं उदाहरण बघा. भक्त प्रल्हादाला हा भगवान परमात्मा प्रत्येक वस्तूत दिसत होता, प्रत्येक ठिकाणी दिसत होता. म्हणूनच आपण म्हणतो ईश्वर कुठे आहे? अहो ईश्वर चराचरामध्ये आहे.
श्रमतोस तू शेतांमध्ये, तू राबसी श्रमिका सवे. बघा बाळांनो, हे परमेश्वरा, शेतांमध्ये जो कोणी कष्ट करतो ना, जो शेतकरी आपला बळीराजा आहे तो कष्ट करतोय, तर त्या शेतकऱ्यांसोबत तू स्वतः सुद्धा राबत आहेस, स्वतः सुद्धा कष्ट करत आहेस. राबसी म्हणजे कष्ट करणे. श्रमिक बघा, श्रमिकासवे, जो श्रम करतो ना त्याप्रमाणे तू त्या ठिकाणी श्रम करतोयस, शेतामध्ये तू राबतोयस. तुम्हाला माहिती आहे की सावता बाबांना हा विठ्ठल मंदिरात भेटला नाही, तर तो त्यांना कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत म्हणत भेटला. त्या जनाबाईच्या प्रत्येक कामामध्ये विठ्ठल हातभार लावत होता. त्या सर्व भक्तांच्या तो पाठीमागे उभा राहत होता आणि नेहमी त्यांचा पाठीराखा बनत होता. त्याचप्रमाणे तू सुद्धा काय करतोयस परमेश्वरा, की शेतांमध्ये कष्ट करणाऱ्या लोकांबरोबर तू स्वतः मेहनत करतोयस. जे का रंजले वा गांजले, रंजले गांजले म्हणजे ज्यांना दुःख आहे, ज्यांना कष्ट आहे, जे पीडित लोक आहेत, त्या रंजल्या गांजल्या दुःखी आणि पीडित लोकांना बघा त्यांची पुसतोस त्यांची आसवे. आसवे म्हणजे अश्रू, त्यांचे तो अश्रू पुसतोस, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं काम परमेश्वरा एकमेव तू आणि तूच करतोस. स्वार्थाविना सेवा जिथे तिथे तुझे पद पावना. पद म्हणजे पाऊल, स्वार्थाविना म्हणजे मतलबाशिवाय, स्वार्थाशिवाय. बघा काय म्हटलं इथं, जिथे जिथे कोणताही स्वार्थ नसतो आणि स्वार्थाशिवाय तुझी सेवा केली जाते ना, तिथे तिथे तुझे पावन चरण स्पर्श पाहायला मिळतात आम्हाला, तिथे तिथे तुझे अस्तित्व आम्हाला पाहावयास मिळता मिळते. अशा प्रकारे या ओळींचा अर्थ होतो. न्यायार्थ जे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी. न्यायार्थ जे लढती रणी, रण, रण म्हणजे रणांगण, मैदान. तुम्हाला माहीत असेल अभिमन्यूला त्या रणांगणामध्ये काय केलं होतं, एका चक्रव्यूहामध्ये घेतलं होतं. ज्याप्रमाणे अभिमन्यू त्या ठिकाणी लढला, अतिशय भिडला. बघा बाळांनो, न्यायार्थ जे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी. जे जे कोणी बघा, जे लोक स्वतः अन्यायाच्या विरुद्ध लढतात, न्यायासाठी तलवार हातात घेऊन रणांगणावर लढण्यासाठी जातात ना, त्यांच्या हातातल्या तलवारीमध्ये सुद्धा कोण आहे, तर परमेश्वरा तू आहेस, परमेश्वरा तू राहतोस. बघा, न्यायार्थ जे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी. करी म्हणजे हातात, करी म्हणजे हातात, कर म्हणजे हात. ध्येयार्थ जे तमी चालती, ध्येयार्थ जे तमी चालती. बघा, ध्येयासाठी जे तम तमी तमी चालती, तमीचा अर्थ या ठिकाणी अंधारात अशा प्रकारे होतो. बघा, जे जे कोणी आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी या अंधारातून, अंधार म्हणजे खरंच अंधार नव्हे बाळांनो, तर अंधार म्हणजे एक प्रकारचं संकट, आणि रात्र ही वैऱ्याची असते असं म्हटलं जातं बघा. म्हणजे संकटातून जर कोणी जात असेल तर बघा याच अंधारातून मार्ग काढतात, त्यांच्यामध्ये तू दीप बनून राहतोस, त्यांच्यासाठी तू तू दीप त्यांच्या अंतरी, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये, त्यांच्या सगळ्या गोष्टीला तू एक दिवा म्हणून तू त्यांना प्रकाशाकडे, त्यांना मार्ग दाखवण्याचं कार्य करतोस ईश्वरा. अशा प्रकारे ज्ञानार्थ जे तपती मुनी होतोस त्यांची साधना. जे जे कोणी ज्ञानाची लालसा मनात धरून त्याची कास धरतात, त्याची इच्छा व्यक्त करतात, त्यासाठी प्रयत्न करतात, तप करतात, त्यांची ज्ञान साधना तू होतोस ईश्वरा, तू होतोस. अशा प्रकारे आपण या सुद्धा ओळींचा अर्थ या ठिकाणी पाहू शकतो. करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोठले. करुणा करा म्हणजे या परमेश्वरालाच म्हटले, जो दयाळू असतो, जो मायाळू असतो, जो प्रेमळ असतो. कवी परमेश्वराला सांगतो, हे करुणा करा, तुझा आशीर्वाद पाठीशी असताना मला कुठलीही भीती नाही. करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोठले. भय म्हणजे भीती. हे परमेश्वरा, तू जर माझा पाठीमागे असशील, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीमागे असेल, तर हे परमेश्वरा मला कशाचीही भीती नाही. मार्गावरी पुढती सदा पाहीन मी तव पाऊले. त्यामुळे आयुष्याच्या वाटेवर चालताना माझ्या प्रत्येक पावलाबरोबर तुझे पाऊल असेल याची मला पक्की खात्री आहे, याची मला पक्की खात्री आहे. अशा प्रकारे त्यांनी ईश्वराला एक खात्रीमध्ये बांधलेलं आहे. बघा बाळांनो, सृजनत्व या हृदयामध्ये नित जागवी भीती विना. सृजनत्व, सृजनशीलता म्हणजे नवनिर्मिती करण्याची इच्छा, जागवी म्हणजे जागृत करणे. बघा बाळांनो, त्यामुळे माझ्याकडून नेहमी नवीन काहीतरी व्हावं, सृजनत्व म्हणजेच नवनिर्मिती व्हावी, नेहमी चांगल्या प्रकारच्या गोष्टी व्हाव्या आणि माझ्या मनात त्याविषयी कोणतीच भीती आता असणार नाही. हे परमेश्वरा, तू जर मला साथ दिली, तू जर माझ्या पाठीमागे राहिलास तर नक्की मी या अंधारातूनही प्रकाशाकडे जाईन, मी बुद्धिवान होईल, मी ज्ञानार्थी होईल आणि नेहमी मी सृजनात्मकतेने विचार करून या समाजाची सेवा पू- करेन, या समाजाची इच्छा पूर्ण करेन. आणि हे ईश्वरा, तुझ्या नजरेतून जी खरी या समाजाची सेवा आहे ती मी करण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये या शिवसुंदराला, या सर्वात या या ईश्वराला प्रार्थना केली आहे की तू माझ्या पाठीमागे राहा, नक्कीच मी या समाजाची सेवा करेन. धन्यवाद.